पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या प्रलयंकारी भूकंपाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी सोलापूर जिल्ह्यालाही भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानुसार भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट सहा रिश्टर स्केलवर नोंदवण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा आणि पंढरपूर परिसरात हा भूकंप जाणवला. सोलापूर, सांगली, विजापूर जिल्ह्यांच्या सीमेवर सांगोला तालुक्यात हा भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याचे स्पष्ट करण्यात आले. सुदैवाने या भूकंपामुळे कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे, असे प्रशासनाने सांगितले आहे. भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट सहा रिश्टर स्केल. वेळ गुरुवारी तीन एप्रिल सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी. केंद्रबिंदू सांगोला. नागरिकांनी काय काळजी घ्यावी? सुरक्षित ठिकाणी राहा आणि भूकंपाच्या धक्क्यांदरम्यान गोंधळ उडवू नका. मोठ्या इमारतींपासून दूर राहा आणि शक्यतो उघड्या जागेत जा. सरकारी सूचना आणि मार्गदर्शक तत्वांचे पालन करा.